रायगड, मावळ आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ भाजपलाच मिळावेत यासाठी प्रयत्न करणार, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचे प्रतिपादन. पेण मतदारसंघात भाजप कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहून हा तुमचा निर्धार विजयाचा एल्गार आहे. कोकणात अजून कमळ फुलले नाही, मात्र रायगड, मावळ आणि सिंधुदुर्ग हे तीनही लोकसभा मतदारसंघ भाजपलाच मिळावेत यासाठी मी केंद्रीय नेतृत्वाकडे शंभर टक्के प्रयत्न करेन, असे प्रतिपादन गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी येथील भाजप कार्यकर्ता मेळाव्यात केले. रायगड, मावळ आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील भाजपचे केंद्रातील निरीक्षक प्रमोद सावंत बूथ कार्यकर्ता मेळाव्यात उपस्थित होते. यावेळी आमदार रवींद्र पाटील, दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील, भाजपाचे बाळासाहेब पाटील, विक्रांत पाटील, बाळ माने, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, पेण विधानसभा प्रमुख प्रसाद भोईर, नगराध्यक्षा प्रीतम पाटील, जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि पेण विधानसभा मतदारसंघातील भाजप पदाधिकारी, युवा, महिला यांची उपस्थिती होती.
येत असताना देवेंद्रजींना फोन केला. मी म्हटलं, साहेब, मी कोकणामध्ये चाललोय. म्हणायला लागले, डॉक्टर साहेब, कोकणातल्या आपल्या कार्यकर्त्यावरती फार वर्षापासून अन्याय झालाय, पण यावेळी अन्याय होणार नाही याची आपली लक्ष. अब की बार, फिर एक बार, फिर एक बार मोदी सरकार आणि अब की बार, हाँ, अब की बार, फिर एक बार.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.